ठाणे जिल्ह्यातील कल्याण ग्रामीणमधील अंताडे गावात पाच पांडवांच्या काळातील मंदिर अपूर्ण अवस्थेत आहे अशी आख्यायिका आहे. आमचे प्रतिनिधी भरत दळवी यांनी येथे भेट देऊन सदरबाबत माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. अंताडे गावापासून जवळच काही दगडांवर छोट्या मोठ्या भगवान शंकराच्या पिंडही कोरलेली दिसून येते. काही पिंड या दिसेनाशा झालेल्या आहेत. तसेच येथे काही दगडांवर पांडवांच्या पावलांचे ठसे असल्याचे गावकरी सांगतात. दरवर्षी येथे भव्य स्वरूपात महाशिवरात्र साजरी होते. गेल्या 400 वर्षांपासून सदर माहिती येथील गावकरी सांगत आले आहेत. या ठिकाणी पुरातन मंदिराचे खांब सुद्धा आहेत. त्यामुळे येथे पांडवांच्या काळात मंदिरांचे काम सुरू असेल असा अंदाज व्यक्त केला जातो. मात्र कोंबडा आरवला म्हणून हे काम अपूर्ण राहिले असल्याची येथील आख्यायिका आहे. पुरातत्व विभागाने या ठिकाणी तात्काळ भेट द्यावी आणि पुढील कार्यवाही करावी अशी मागणी अंताडे गावातील ग्रामस्थ करत आहेत. पत्रकार भरत दळवी यांनी याबाबत पाठपुरावा सुरू केला आहे. येथील पोलीस पाटील सांबरे आणि सामाजिक युवा कार्यकर्ते गणेश सांबरे यांनी याबाबत माहिती दिली आणि मागणीही केली आहे.
जिल्ह्यातील कल्याण तालुक्यामध्ये खरं तर अनेक पौराणिक असे ऐतिहासिक अशा प्रकारचे अवशेष सापडत आहेत. काही मंदिरं ज्यांची कामं अपूर्ण राहिली होती, काही मंदिरं पूर्ण झाली. सध्या KTV न्यूजच्या माध्यमातून मी कल्याण तालुक्यातल्या अंताडे गावामध्ये आहे की ज्या ठिकाणी दरवर्षी महाशिवरात्रीला आपण ज्या जागेवर आता उभे आहोत त्या ठिकाणी पांडवांच्या काळातील एक अपूर्ण राहिलेलं मंदिर आहे आणि त्याचे काही जे राहिले अपूर्ण काम करत असताना काही पिंडी असेल किंवा पांडवांच्या पावलांचे ठसे असतील असा एक इतिहास सांगितला जातो. आणि या ठिकाणी मंदिराचं काम अपूर्ण राहिलं, परंतु आजही गावकऱ्यांची इच्छा आहे की या ठिकाणी कदाचित सगळ्या लोकांची इच्छा असेल का या ठिकाणी भविष्यामध्ये मंदिर झालं पाहिजे आणि पुरातत्व खात्याच्या माध्यमातून या अंताडे गावाला सहकार्य मिळालं पाहिजे. आपल्यासोबत या गावचे पोलीस पाटील आहेत वामनजी सांबरे. काय इतिहास आहे इथला आणि दरवर्षी तुम्ही काय कार्यक्रम साजरे करता?
दरवर्षी आम्ही म्हणजे शिवरात्रीचा कार्यक्रम छोटा छोटा साजरा करतो.
हां,
3 ते 4 हजार लोक दर्शनासाठी येतात.
काही इथे कार्यक्रम म्हणजे यात्रा भरते?
त्याच्यात यात्रा भरते छोटीशी.
हो काय?
आणि रोण, अंताळा, चौरा, मांजर्ली, आपले परिसरातील सर्व लोक इथे येतात.
परिसरातील सगळे लोक आहेत.
काय काय इथे नेमकं?
शिवलिंग आहेत ना, आणि पांडवांचे 5 पावलं पण लागलेले आहेत.
हां,
आणि वरती मंदिर बांधण्याचं काम पण चालू होतं, पण ते काही कारणास्तव थांबलं त्यांचं.
या ठिकाणी पोलीस पाटलांच्याकडून नेमकं इथे काय आहे याची उत्सुकता लोकांना असते. अनेक लोक इथं बघायला येतात आणि त्याची माहिती त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. महाशिवरात्रीच्या निमित्ताने यात्रा सुद्धा भरते. इथे आपल्या गावातील काही जुनी जाणती मंडळी सुद्धा सांगतात, काही गोष्टी ज्या होत्या त्या उष्णतेमुळे लुप्त झाल्या. काय पुरातत्व खात्याकडे काय मागणी आहे, काय सांगाल?
पुरातत्व खात्याकडे माझी अशीच मागणी आहे की त्यांनी एकदा येऊन इथे भेट द्यायला पाहिजे आणि यामागचा इतिहास बाहेर काढून किंवा त्याबद्दल अभ्यास करून त्याचा योग्य माहिती लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे.
काय पत्रव्यवहार केलेले आहे का तुम्ही? काय
नाही, असं काही पत्रव्यवहार झालेला नाही अजून, पण ते त्या बाबतीत आमचा विचार चालू आहे. आता तुमच्या माध्यमातूनच आम्ही सांगतो की याला थोडी गती मिळाली तर तुमच्याकडून जरा बरं होईल.
पुरातत्व खात्यानं अंताडे गावामध्ये येऊन एकदा भेट द्यावी प्रशासनाच्या पथकानं आणि या ठिकाणी जो काही ऐतिहासिक जी काही अवशेष या ठिकाणी आहेत, पिंडी आहे कोरलेली, त्याचप्रमाणे पांडवांच्या पावलांचे ठसे असा इतिहास सांगितला जातो. आणि आपण बघू शकता पाठीमागे हे जे दगड आहेत ते दगड अजूनही तशाच तशाच अवस्थेमध्ये आहेत. म्हणजे हे खूप जुने आहेत, पुरातन आहेत आणि त्यामुळे गणेशजी सांबरे यांनी सुद्धा मागणी केलेली आहे का पुरातत्व खात्यानं या ठिकाणी पाहणी करावी. पत्रव्यवहार करणार आहेत का आता तुम्ही गाव मिळून सर्व?
हो, आमचा तसा मानस आहे, आम्ही पत्रव्यवहार त्यांच्याकडे करणार आहोत आणि या मागणीसाठी पाठपुरावाही करणार आहोत.
या मागणीसाठी पुरातत्व विभागाकडे आम्ही लवकरच पत्रव्यवहार करणार आहोत, लेखी निवेदन देणार आहोत आणि ही आमची मागणी पूर्ण करावी. कारण गावामध्ये मंदिरं असतात किंवा रस्त्यावर सुद्धा मंदिरं असतात, ज्या ठिकाणी अनेक प्रकारचे उत्सव साजरे केले जातात आणि हा एक ऐतिहासिक पुरावा आहे या भागामध्ये की ज्या ठिकाणी पांडवांच्या काळातलं जे काम आहे ते अपूर्ण राहिलं, ते पूर्ण झालं नाही आणि ते भविष्यामध्ये पूर्ण व्हावं अशी इथल्या गावकऱ्यांची सुद्धा इच्छा आहे. आणि त्यामुळे राज्य सरकार, केंद्र सरकारने सुद्धा आणि संबंधित प्रशासनाने सुद्धा, पुरातत्व विभागाने सुद्धा KTV न्यूजच्या माध्यमातून गावकऱ्यांनी आवाहन केलेलं आहे का आपण ठाणे जिल्ह्यातल्या कल्याण तालुक्यातल्या या अंताडे गावाला आपण लवकरात लवकर भेट द्यावी. जे काही सहकार्य करायचं असेल ते पोलीस पाटील इथे आपल्यासोबत आहेत, गणेशजी सांबरे आहेत, सर्व ग्रामस्थांच्याकडून हे सहकार्य केलं जाणार आहे अशी इच्छा त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. धन्यवाद. KTV news प्रतिनिधी, कल्याण तालुका, भरत दळवी.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.